हॅलो फ्रेंड्स, तर नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला करायचे आहेत खव्याचे गुलाबजाम. तर मी तर अर्धा किलो खवा घेतलेला आहे, एक वाटी मैदा घेतलेला आहे, चाळून वगैरे घेतलेला आहे आणि 1-2 चमचे बारीक रवा घेतलेला आहे. तर आपल्याला खव्याचे गुलाबजाम करायचे आहेत, खूप टेस्टी होतात. तर अर्धा किलोसाठी मी इथं अर्धा किलो साखर होईल एवढंच घालणार आहे आणि 1 ते 1.5 तांबे आपल्याला इथं पाणी घालायचं आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला पाक तयार करून घ्यायचं आहे, कारण गुलाबजाम पण गरम असतात आणि पाकही गरम असतो, तर गरम गरम आपल्याला घालायचं नाही आहे. तर मी इथं अगोदर साखर घालून घेते आणि पाक तयार करून घेते. तर तुम्ही तुमच्या टेस्टनुसार जसं गुलाबजाम गोड वगैरे आवडत असतील त्या पद्धतीने केले तरी चालेल. तर मी इथं अर्धा किलो साखर घालून घेते, अर्धा किलो रव्यासाठी, हे अर्धा किलो खव्यासाठी अर्धा किलो साखर घालून घेतलेली आहे. तर 1 तांब्या आपल्याला पाणी घालायचं याच्यामध्ये, 1 ते 1.5 तांब्या पाणी घालायचं. तर आता आपण हा पाक तयार करून घेऊया व्यवस्थित. तर पाणी गरम होईपर्यंत आपल्याला थोडासा वेळ मिळतो, तोपर्यंत मी हे एक खवा आहे तो मळून घेणार आहे. तर इथं पाक करायला ठेवला एक साईडला, तर एक साईडला आपण खव्याचं जे खवा मळून घेतोय, अगदी ताजा खवा आहे, मऊ खवा आहे हा. तर हा मऊ खवा आहे, तर आपल्याला हाताने चांगला मॅश करून घ्यायचा आहे अगोदर. जर थोडासा हार्ड जर खवा असेल तर खिसून घेतला तरी चालेल, पण हा एकदम ताजा खवा आहे, मऊ आहे, तर एकदम सॉफ्ट आहे. तर ह्याला हाताने मॅश करून घेते मी.
मी इथे अर्धा किलोसाठी 1 वाटी मैदा घेतलेला आहे, पण अगदी सगळ्याच एकदम घालून घ्यायचं नाही आपल्याला, तर बघत बघत थोडासा मैदा घालायचा आहे. तर मी इथे 4-5 चमचे मैदा घातलेला आहे आणि थोडासा मैदा ठेवलेला आहे. आपला खवा कसा होतोय बघून त्याच्यानंतर आपल्याला थोडासा मैदा ॲड केला तरी चालेल.
बारीक रवा आहे तो आपल्याला 1-2 चमचेच घालायचे आहे. तर 1-2 चमचेच मी घातलेले आहे इथे बारीक रवा. ह्याच्यामध्येच थोडंसं आपल्याला वेलची पूड घालायची, कारण मग पाकामध्ये पण वेलची पूड घालतो, पण यात पण चांगला फ्लेवर होतो गुलाबजामला. तर मी याला थोडीशी वेलची पूड घालून घेते. परत हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हा सर्व खवा आपल्याला चांगला मॅश करून घ्यायचा आहे. तर मी अशा प्रकारे सर्व खवा मॅश करून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला अगदी चुटकीभरच असा सोडा घालायचा आहे, खायचा जास्त घालायचा नाही आहे. तर मी अगदी चुटकीभर असा सोडा घालून घेतलेला आहे.
थोडंसं अजून मऊच आहे खवा, तर मी अजून 1 चमचा ह्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा ह्याच्यामध्ये मैदा घालून घेते. एवढं 2 वाट्यामधलं एवढं शिल्लक राहिले, रव्यामधलं आणि मैद्यामधलं एवढं हे शिल्लक राहिलेलं आहे. तर हे परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. एकदम मैदा आपल्याला घालायचं नाही, कारण घट्ट पण होऊ शकतं. जर घट्ट झालं तर 1-2 चमचे दूध घातलं तरी चालेल याच्यामध्ये, पण घालताना आपण थोडंसं बघत बघत घातलं तरी म्हणजे व्यवस्थित होतात गुलाबजाम. तर आपला हा हाताचा जो पंजा आहे तर त्यांनीही आपल्याला चांगलं व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे, अगदी म्हणजे व्यवस्थित मॅश होतं.
तर खवा आपल्याला चांगला मळून घ्यायचा आहे. जर व्यवस्थित नाही मळला तर जेव्हा आपण गुलाबजामचे गोळे करतो तेव्हा त्याला चिरा पडण्याची शक्यता असते. तर खवा अगदी व्यवस्थित मळून घ्यायचा, सॉफ्ट होईपर्यंत मळून घ्यायचा. तर अशा प्रकारे मी हे सर्व अगदी सॉफ्ट असं मळून घेतलेलं आहे. खवा मळेपर्यंत बघा इथं आपला पाकही तयार होतो आहे आणि स्वरा देखील मला काम करू लागायला लागली इथं. तर तिलाही गुलाबजाम खूप आवडतात, गोळे बनवायला मदत करते ती. तर माझा इथं पाकही होतो आहे. तर आता आम्ही गोळे करून घेतो अगोदर.
चांगला असा मॅश करायचा हातावरती सुद्धा, हातावरती असा मॅश करून मगच आपल्याला गोळ्या, ह्याचे काट आहेत ते चिरले नाही पाहिजेत. तर अशा प्रकारे आपल्याला हे मॅश करून घ्यायचे, अगदी व्यवस्थित गोळे होतात हे. करताय तोपर्यंत आम्ही त्या गोळे तयार करून घेतो. स्वरा पण आमची गोळे तयार करू लागायला लागली. हो ना की तुला आवडतात का गुलाबजाम?
होय.
वेलची पूड घाला याच्यामध्ये, थोडीशी वेलची पूड घालतात मम्मी पाकामध्ये. मम्मी पाक तयार करतायत तोपर्यंत आम्ही गोळे तयार करून घेतो.
आता चालू केलं का? गोल गोल लाकडं भारी वाटत नाही ना. हे काकी, आपण दोघी
तर इथं मम्मी आणि स्वरा गोळे करतायत तोपर्यंत मी इथं गॅसवरती कढई ठेवले गरम करायला, तर तेल घालून घेते. इकडे पाक पण झालाय अशा प्रकारे, असा पाक पण करून घेतलेला आहे. जास्त आपल्याला घट्ट करायचा नाही आहे पाक. तर हा पाक तयार झाला इथं. तर आता हे गोळे करून थंड झाल्यानंतर गोळे आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे. आता हे सर्व गोळे तयार करून झाले, तेलही गरम झालंय आपलं, तेलही गरम झाले. तर आता हे सर्व मी जरा जरा असे गोळे घालून घेते याच्यामध्ये.
तर बघा कशी करत्या, अशी गिनी मारत्या, फुगे फुगे बघा किती आल्या.
तर बारीक गॅसवरतीच गुलाबजाम आपल्याला तळून घ्यायचे. तर बारीक गॅसवरतीच आपल्याला जास्त तेल गरम करायचं नाही, कारण एकदम लाल होतात. तर बारीक गॅस करून करूनच हे सर्व आपल्याला गोळे भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे आता.
मला पानाच्या घाण लागते.
वाव, किती भारी झाल्यात.
होय, हे सर्व आपल्याला ताटात काढून घ्यायचे.
ठीक आहे मम्मी.
तर हे थोडे थोडे गोळे करून आपल्याला तळून घ्यायचे आहेत, एकदम जास्त पण घालायचे नाही, व्यवस्थित तळले जात नाही. तर हे थोडे थोडे आपल्याला ह्याच्यामध्ये गुलाबजाम घालून हे तळून घ्यायचे आहेत. बारीक गॅसवरतीच तळून घ्यायचे सर्व गुलाबजाम. तर अशा प्रकारे हे सर्व गुलाबजाम तळून झालेत. हे किती छान तळून झालेत, एक चीर वगैरे काहीच पडलेलं नाही याला. अगदी गोल असे गुलाबजाम तयार झाले तिथं. तर आता हा पाक देखील कोमट आहे आपला, पाक देखील कोमट आहे आणि गुलाबजाम देखील कोमटच आहे, आणि जास्त कोणतं जास्त जास्त गरम नाही आहे. तर आता हे सर्व आपल्याला पाकामध्ये घालून घ्यायचे आणि रात्रभर मुरण्यासाठी ठेवायचे. तर आता हे सर्व गुलाबजाम आपल्याला रात्रभर मुरण्यासाठी ठेवूया.
तर हे सर्व गुलाबजाम रात्रभर चांगले मुरलेले आहेत बघा, अगदी दुप्पट झालेले आहेत, आतपर्यंत अगदी पाक केलेला आहे गुलाबजामच्या मध्ये. तर खूप छान असे गुलाबजाम झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान म्हणजे अगदी सोपी पद्धत आहे आणि खूप छान आणि टेस्टी आणि रवाळ असे गुलाबजाम होतात. तर बघा इथं किती छान झालेले आहेत. आजची ही गुलाबजामची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आता इथून पुढे सण भरपूर आहेत, रक्षाबंधन आहे, श्रावण महिना वगैरे आहे, तर अशा पद्धतीचे गुलाबजाम नक्कीच ट्राय करा, खूप छान होतात. चला तर मग असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी sujata's diaryला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जातील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत bye bye, thank you for watching.